एक वाढदिवसाच्या कार्यक्रमाचा भाग म्हणून आपलं ऑफिस मोठं आहे, 100-150 महिला बी आल्या तर त्यांना तिथं पाणी चहा देऊन त्यांचा फॉर्म भरून त्याच तबल्याला फॉर्म नगरपालिकेत नेऊन देणं असेल, ग्रामीणच्या असेल तर तहसीलमध्ये नेऊन देणं असेल, अशा पद्धतीनं हा महत्त्वाचा कार्यक्रमाचा भाग. लाडका भाऊ आणखी डिटेल जी याला आलेला नाही, त्याच्यामुळे आपण तो न घेता लाडकी बहीण आणि लोकप्रिय एकदम लोकांना पटणारी योजना आणि एकदम कौतुक आलेलं. विरोधक जरी म्हणत असतील ही काय चालली का, पण चालू केली, कुणी चालू केली तर आपल्या महायुतीनं चालू केली. त्यांना बोलवा, तुम्हाला जर वाटलं तर, येत असलं तर यावंच असं नाही, तुम्हाला वेळ मिळाला आले तर आता उमरगा लोहारामध्ये तर दाजी कव्हर करतील, इकडल्याला दाजीला बोलवलं तर शक्य झालं तर दाजी येतील, तात्या तुळजापूर त्या परिसरात फिरतील, मला कुठं शक्य आहे तिथं मी पण येईल.
नाही नाही,
अशा पद्धतीनं आपण वाढदिवस चांगल्या पद्धतीने साजरा करू. आणखीन काय सूचना असल्या तर तुम्ही जाताना सांगून द्या.
सूचना अशीच होती.